हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमॅन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमॅन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवडी कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमॅन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे.
तूळ राशीच्या लोकांसाठी एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तूळ राशीचे लोक ना मुळातच बॅलन्स्ड स्वभावाचे असतात, म्हणजे कुठल्याही कार्यात समन्वय कसा साधायचा, योग्य प्रकारे ते काम कसं करून घ्यायचं याचं त्यांना बरोबर नॉलेज असतं. त्यामुळे सुखाचा क्षण असो किंवा दुःखाचा क्षण असो, ते बरोबर स्वतःला मॅनेज करून घेतात, स्वतःला त्या परिस्थितीमध्ये फिट करतात. आता हा जो काळ आहे ना, याच्यामध्ये थोडीशी विचारांमध्ये त्यांना चंचलता जाणवेल, म्हणजे हे करू का ते करू, हे करू का ते करू, आणि याच्यातच मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये यांची जास्त रुची येणार आहे. या काळामध्ये मटेरियलिस्टिक गोष्टींबद्दल त्यांना जास्त भुरळ पडू शकते आणि एखादा भ्रम होऊ शकतो. त्यामुळे सजेशन असं आहे की स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवा, परिस्थिती ऑटोमॅटिकच तुमच्या कंट्रोलमध्ये येईल. बघा, कार्डाची एनर्जी तुमच्यासाठी काय आली आहे, एक का कार्डाची एनर्जी अशी सांगते की तुमचं सध्याला लक्ष काय आहे, तर तुमच्या हेल्थमध्ये, तुमच्या बँक बॅलन्समध्ये, तुमच्या प्रॉस्पेरिटीमध्ये तुमचं जास्त लक्ष आहे. पण हे लक्ष तुम्ही भलत्याच गोष्टीमध्ये जाऊ देऊ नका, कारण इथे भ्रमाचा भोपळा फुटण्याची शक्यता आहे. म्हणजे प्रलोभन प्रलोभन म्हणतो ना आपण, त्याच्यापासून दूर राहा. म्हणजे अनरिअलिस्टिक टार्गेट स्वतःसाठी सेट करू नका कुठल्याही प्रकारचे, अन्यथा तुम्हाला इथे ना निराशा येण्याची शक्यता आहे. तुम्ही वर्क प्लेसमध्ये असाल, बिझनेसमध्ये असाल तर तुम्हाला एक नवीन ओळख मिळ मिळेल इथे. तुमच्या कार्याची प्रशंसा होईल, तुमच्या कामाची प्रशंसा होईल. परंतु परत मी सांगितलं तसंच कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका आणि अनरिअलिस्टिक टार्गेट स्वतःसाठी सेट करू नका, कारण हा तो वेळ नाही, नाहीतर भ्रमाचा भोपळा फुटेल हंड्रेड पर्सेंट. जे आहे त्यात आनंद माना आणि एन्जॉय करा. पण नवीन इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा नवीन प्रॉपर्टी बाय करण्यासाठी हा काळ काही तसा फारसा पॉझिटिव्ह नाही आहे. त्याच्यामुळे सध्याला तो तसं जर काही तुमचं प्लॅनिंग असेल तर ते पोस्टपोन करा, पंधरा तारखेनंतर बघूया. एकंदर घरातील वातावरण उत्तम असणार आहे, त्याच्यामुळे तशी काही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये तरी दिसत नाही आहे. हेल्थ वाईज बघायचं झालं तर थोडंसं ताप येणं किंवा थोडीशी कणकण येते असं ना, स्किनवर काही रॅशेस आल्यासारखं तुम्हाला जाणवेल. तसं काही झालं तर डॉक्टरकडे जाऊन जे काही योग्य ते मेडिसिन्स आहेत ते तुम्ही घ्या आणि मग हा प्रॉब्लेम दूर होईल. असं काही मेजर इश्यू नाही आहे, छोटा मोठा. मेसेज तुमच्यासाठी असा आला आहे की गोरगरिबांची सेवा करा, कुत्र्यांना खायला द्या, त्याच्यामुळे लवकरच यश प्राप्ती होईल आणि तुमची प्रगती आणि उन्नती होईल. लकी डे तुमच्यासाठी आलाय ट्यूजडे, मंगळवार, आणि लकी कलर तुमच्यासाठी आलाय लाल, रेड कलर. तर तुम्हाला कुठलंही महत्त्वाचं काम जर या पंधरा दिवसात करायचं असेल तर तुम्ही ते मंगळवारी करा आणि लाल कपड्यांचा वापर करा, तुमचं काम हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होईल. उपाय मी तुम्हाला इथे एक सांगतो की मंगळवारी हनुमानाच्या देवळात जा आणि हनुमानाची उपासना करा. हनुमानाच्या कृपेने तुमच्या मार्गात ज्या काही अडचणी येत असतील, जे काही बाधा येत असतील त्या सर्व दूर होतील आणि तुमच्या कार्यात तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सक्सेस मिळेल. इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.